नमस्कार, मी Dipti Khade. Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपतीला आम्ही गावी चाललो होतो, तर त्याच्या आदल्या दिवशी जी आम्ही तयारी केली ती तुम्ही पहा. एका साईडला चहा बनत आहे आणि इथे कपडे मशीनला लावून आता वाळत घातले आहेत आणि इथे आता कपडे काढून ठेवले आहेत, कोणते घेऊन जायचे आहे ते घडी घालून घेतले आहे आणि अशी आता पॅकिंग चालली आहे. आणि इथे आम्ही असे पाउचेस पॅकिंग करून घेतले आहे आणि मेकअपचं सामानही आम्ही इथे पॅकिंग करून घेतलं आहे. आणि अशी सर्व तयारी चालली आहे. एकीकडे सिरियल चालू आहे,
आता मी हा राईस बनवते आहे.
त्याची ती आता बनवत आहे. आणि नंतर मग आम्ही खाली गेलो खरेदी करायला सामान आणि ते फरसाण घेतलं, नानकटाई घेतली आहे आणि तसंच टिकल्या वगैरे काय घ्यायचं होतं त्यांना ते घेतले, देवासाठी हारही घेतले. आणि ते रस्त्याला गर्दी पण होती, गणपती येत होते. इथेही भाजणीची चकली घेतली आहे.
फरसाण अर्धा किलो आहे ना. काबुली चना, चकली, बेसन, कारण आम्हाला आमच्या मम्मीच्या हातचा बेसनचा पोळा खायचा आहे. गुड डे, मारीज, क्रॅक जॅक, मटकी, मूग, मक्याचा चिवडा आणि काळे वाटाणे, कारण फेवरेट भाजी आहे काळे वाटाण्याचे.
मूग, मका चिवडा, नानकटाई,
नानकटाई. हे फॅमिली पॅक घेतला आहे. मॅगी, साखर, चहा पावडर आणि हे आहे इकडे टोस्ट.
साखर आणि चहा पावडर.
टोस्टचा मोठा पॅकेट आहे. तर आता आम्ही जेवायला बसतोय आणि अजून पॅकिंग थोडी बाकी आहे. हे आता काही कपडे जे आमचे अल्टर करायचे आहेत तर ते मम्मी करून देते.
आम्ही सकाळी माझ्या माहेरच्या गावी जायला निघालो. खूप एक्सायटेड होतो आम्ही सर्व जायला. गेल्या वर्षी आम्ही गेलो होतो आणि खूप मजा केली होती आणि आता इथे सर्व आनंदित आहेत. आमचा सर्व परिवार आता आम्ही एकत्र भेटणार आहोत. आम्ही नाश्ता करायला पनवेलला थांबलो.
कुठे आलात आता? आम्ही आता श्रीदत्त स्नॅक्समध्ये आलोय पेट पूजा करायला. ब्रेकफास्ट नाही केला ना, आता ब्रेकफास्ट. प्लेस फॉर्म आहे. नाश्ता
नाश्ता करायला आलेलो आहे आणि आता आम्ही गावी चाललो आहे गणपतीला. आणि आता इथे आम्ही इथे हॉटेलमध्ये नाश्ता करायला आलो आहे. तुम्ही पण या सगळ्यांनी नाश्ता करायला. कोथिंबीर वडी, कांदे पोहे आणि गरम गरम बटाटे वडे, तसाच आम्ही चहाही घेतला.
कसा होता नाश्ता? खूप छान होता. छान होता आणि तुम्ही सुद्धा नक्की या इकडे, कारण खूप टेस्टी होता, खरंच खूप टेस्टी होता.
मध्येच थांबवलं ना
मम्मीचा आजोळ आणि तुमचा आजोळ शॉर्टकट.
तिकडे होतं ते माझं आजोळ होतं आणि माझ्या मम्मी ह्यांचं आजोळ.
हा, तेच तेच, त्यांचा आजोळ.
आणि इथे गणपती व्हायला येतात.
हा.
पक्षी हो मस्त. आता आम्ही पोचलो आहे आणि आता गणपतीच्या पाया पडत आहोत. आणि ते मँगो मोदक आम्ही नेले होते आणि इथे टेस्टी जेवण होतं. काजूची भाजी होती फेवरेट. जेवल्यानंतर आम्ही आराम केला आणि नंतर चहा पाणी झाला आणि मग आरतीचा टाईम झाला.
आधी
अदितीने सर्वांना प्रसाद दिला.
आमचा पाळणा लागलेला आहे आता.
नंतर झोपाळा लावला आणि राणीने इथे बिझनेस गेम घेऊन गेली होती, ते आता ओपन करताय. असा हा चौघी जणींनी गेम खेळायला स्टार्ट केला.
पण तुझा घर नाही ना अजून?
Thanks God. त्यालाही चान्स आहे बेटा. 6 आणि 2. मी कुठे आहे? 1 2 3 4 7 8 आग्रा. किती आहे आग्रा?
टॅक्सीज मध्ये यायला पाहिजे ती, मग पैसे द्यायला लागेल तिला.
काय बनवतोयस?
म्हणून हार, फुलांचे हार देवांना, गणपतीला, साईबाबांना, सद्गुरू दत्ता महाराजांना, श्री स्वामी समर्थांना अशी फुलं आम्ही घालवत असतो.
हा.
आम्ही दरवर्षी दरवर्षी गणपतीला असं खूप समाधान वाटतं आम्हाला. आरती बिरती आम्ही करतो, पूजा करतो, आरती करतो सर्व.
अच्छा.
बहुत मजा येते गावी कोकणामध्ये गणपती दरवर्षी आम्हाला यायला.
हा, सगळे आले की मजा वाटते ना जरा, त्याच्यामुळे.
नाच गाणी सर्व.
हम्म. बोला, काय म्हणताय, कशा आहात? आता जेवायचा टाइम झालाय आणि ती सर्व आता जेवायला बसली आहे.
आपल्याला आधी काय वाटलं पटकन बघितल्यावर?
मामा इकडे तुमचं ती वाली भाकरी आहे. ठेवा इशूला त्या.
ते आपोआपच बंद.
तू आता आली
हा.
आणि मजा केली ट्रेनमध्ये?
नाही.
काय नाही कंटाळा आला? काय काय खाल्लं सांग ना.
चपाती.
कोण कोण आले तुम्ही?
मम्मी आणि मी.
हा, आता मजा करणार ना?
हा.
हा हा, काय काय खेळणार तू आता सांग.
हा.
खुर्ची, पकडापकडी, लपाछुपी आणि लंगडी लंगडी.
लंगडी लंगडी,
मग काय काय खेळणार तू आता, काय काय मजा करणार? झोपाळ्यावर बसणार?
उड्या मारणार, मैत्रिणीबरोबर खेळणार.
आणि आपण हे खेळायचं.
अंडी खुलची.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.